इथून पाणी जाते डब्बा हे इथून तर पुरा शावरच निघते पाण्याच्या, पुरा धडधड धडधड इथून.
हॅलो दोस्तो, सर्वांचा स्वागत आहे माझ्या Sandesh vlogger10 मध्ये. अबे थांबून तर जा बे, पहिले व्हिडिओ तर बनवू दे. थांबून जा, थांबून जा. तर तुम्ही ना स्टार्टिंग मध्ये पाहिल्या जान कोणाला भेटावले जाऊन राहिलो तर ओळखी पहिचान करायची काही गरजच नाही आहे ना. व्हिडिओला लास्ट पर्यंत पहा, लाईक सबस्क्राईब करून सन्या जाजान, लाईक सबस्क्राईब करून जाना जाजान म्हणा. हे लाईक सबस्क्राईब नाही करत मग.
लाईक सबस्क्राईब करा.
मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
करा आणि झोपा, मस्त व्हिडिओच्या मजा घ्या.
मजा घ्या. तर हा माझ्या युट्यूबचा सगळ्यात मोठा ब्लॉग आहे, तो व्हिडिओ लास्ट पर्यंत पहा दोस्तो. चलो निकलते है सावनेर की तरफ.
सावनेरच्या रोडाच्या साईडनं फुलाचे झाड, किती सुंदर नजारा आहे भाई. नजारा पाहता पाहता येतो त्याच्या घरी. अंदर आल्यावर दिवाळीची साफसफाई चालू होती यांच्या इथं. बसलो, पाणी की दिला प्याले. साईड मध्ये कसा गाण्याचा आवाज चालू होता, म्हणून साठी असं बोला लागते मले, नाही तर युट्यूब वाला मारून टाकता माझ्यावर कॉपीराईट, नाही का?
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा.
इकडे चालतो तुम्हाला भेटासाठी. हो, ज्या दिवशी
होतो.
अच्छा.
चला बा म्हणे, म्हणजे म्हणलं चाल.
कंटेंट नाही म्हणे ब्लॉग बनवाले.
YouTuber टाकायचे आम्ही आता लंबा.
हो.
कामावाले चालू आहे तर बरोबर संत्रावर जाते तर ब्लॉग चालू राहते. आज घरी होतो, मग आज ब्लॉग बनवाले काय आहे ना म्हणे, मग चाल म्हटलं घुमून तू तर.
चला.
बोर बोर वाटतं ना घरी.
हो, घरी बोर बोर वाटते, काय करू मग, तुम्हाला भेटायला येऊन गेलो मग.
व्हिडिओ खूप छान काढता पण तुम्ही.
धन्यवाद दादा.
ते एक ताई भेटली होती मला बाबुळखेडच्या हनुमान मंदिरामध्ये.
ते मोठी ताई.
हा, पाहुणा सण आणि झोला की जाऊ का नाही जाऊ?
नाही, ते तशी नाही.
नाही नाही.
जसं वाटे जाऊ का नाही जाऊ.
हा भाऊ तो भेटला.
काही म्हणत तर नाही, काही म्हणत नाही, गेलोच नाही लागन तर.
कसं म्हणजे पहिल्या वेळेस भेटायला मग थोडस हेच वाटते.
हा, लोकांना असं वाटते का हे लोक काय बोलणार काय, पण आम्ही तर
नाही, हे कसं व्हिडिओ साठी ना म्हणजे चालता राहते याच्या कंटेंट व्हिडिओ साठी, पण असे तुम्ही एका वेळा भेट जान तर चांगले बोलतात असे का तुम्हाला असं लागावच्या बी नाही का पहिल्या वेळेस भेटलो म्हणून.
हा, म्हणजे दररोज एक दोन एक दोन येतच राहते, लहान लहान पोरं येते. आम्ही एकदा इथं लाईव्ह शूट म्हणजे लाईव्ह चालू होतं इंस्टाग्रामच्या, तिकडून पोरं आले, ए ताई लाईव्ह आहेत, लाईव्ह आहेत.
आम्ही येतो, आजी आहेत का जी घरी? ताई कुठे गेले सर?
ताई आहे ना, ते साफसफाई करून.
हो का?
सगळ्यांच्या घरच्या आज साफसफाई निघाल्या ना.
काही दुसऱ्या जागी राहते ते.
नाही, इकडे आयफोन 17 दाखवा बरं.
बहुत पैसा कमवून.
हो, पहिला व्हिडिओ ओपनिंग केली तुम्ही ना.
पैसा नाही, किस्तावर घेतलं होतं. पैसा राहिला असता घर घेतलं.
हो.
किस्तावर घेतलं.
खोला नाही बॅक कवर.
किस्त.
खोलून दाखव त्यांना.
नाही नाही.
मागचं कवर.
मागचं कवर.
असा हात कापून राहिले नाही का? पहिल्या वेळेस नाही का? हो. आयफोन 17 कृणाल दादाच्या टीमना घेतला आहे.
सगळ्या लोकांना सांगून दे तू घेतला त्याचा.
मजाक करतो रे भाऊ.
नाही नाही, मजाक नाही. कसं आहे, आपल्याला बी चांगलं वाटते.
खाली हाताने जेवतो.
खाली संत्रा आहे.
मोसंबी, संत्रा, आता सीताफळ आणले.
सीताफळ, हो.
अबे घरी टोपल्यावर
नाही, सीताफळाचं म्हणजे आता कच्चे आहेत ना, नाही तर त्याच्या बी कामावर जातो आम्ही सीताफळाचं. हो. नाही नाही.
नाही ते ना रे.
हा. ताई येते, चांगलं वाटतं अजून.
तर ह्या पोट्याने खाल्ली पुरी.
मोसंबी का? हा, नाही त्यात
एक मोसंबी आमच्या कामात पण आलती मागच्या व्हिडिओ मध्ये इतकी होती.
नाही ते आपला युट्यूबवर आहे का ते?
हे मोसंबी अशी
हो, मोठा व्हिडिओ.
अच्छा, नाही इंस्टावर कधी आला असता.
तुम्हाला लाज नाही वाटत व्हिडिओ बनवत होता?
कायची लाज?
लाज कशाची? आपण काही गलत काम करत आहोत का? चोरी वोरी करत आहोत का?
तेच तर.
मला ना शरमच येते.
पहिले
कॅमेरा समोर नाही वाटते थोडस, कारण आम्ही स्टार्टिंगले वाटते आम्हाला.
पहिले मला म्हणे का साडी घालता हे, म्हणजे हे बायाचे धंदे वगैरे वगैरे तू जे करत आहे ते.
तेव्हापासून. ते आताही बोलते.
आताही बोलते.
आताही बोलते लोक.
पण आपली फेस व्हॅल्यू पण बनली आहे ना.
काय
कोणी चार जण जा बरं तू आपल्याला वेगळंच पाहते.
जसे आम्ही म्हणजे व्हिडिओ बनवतो ना गावामध्ये, जसं रोडावर की व्हिडिओ बनवत राहिलो, कोणी तिकडून येत हसते ना, असे शरम येते.
नाही, हसू द्यायचं.
हा.
आपल्या यानं कोणी हसत आहे ना तर आम्हाला चांगलं
असं वाटतं का व्हिडिओच नाही बनवा असं वाटतं.
आम्ही तर रस्त्यावर बी बनवतो आता. जिथं दिसलं तिथं.
म्हणजे
हे सामनेचे लोक हसते, पण नागपूरले जेव्हा जातो ना आम्ही मेट्रो स्टेशन पासून तर सगळे ओळखीचे.
असं लोकल रोडावर पण ओळखते आम्हाला.
आम्ही रोडावर नाही घुमू शकत बाहेर तिथं नागपूरला.
खूप लोक असं ओळखते, जवळ येते.
जवळ येते, बोलते, ते चांगलं वाटते. मग अधिक करूशा वाटते व्हिडिओ.
हा हा ते काम धंदे लागले तरी आता बी सोडीन म्हणत होतो व्हिडिओ बनवू ना, पण मी तुमच्या त्या दिवशी आलो ना, तेच माझी व्हिडिओ व्हायरल झाली. मग आता कायला सोडू मी, आहे का नाही?
नाही नाही सोडायचं नाही.
हो.
बिलकुल नाही सोडायचं.
ना, पहिले बी चांगले चांगले व्हिडिओ बनवे, मग स्ट्राईक पडली ना तर पुरे व्हिडिओ डिलीट केले, मग व्हिडिओ बनवणं बंद केलं.
आम्ही इथपर्यंत काहून नाही माहितीये का? कारण 1.5 वर्ष आम्ही लगातार व्हिडिओ टाकले.
नाही करायला पाहिजे.
एक बी दिवस वाटे आम्हाला का नाही यार आता नाही करूशा वाटत आम्हाला, नाही चालले व्ह्यू.
हा.
पण त्या टाइमी कसं आता आम्ही चौघ जण आहे, कधी हे म्हणे चालू दे म्हणे काही नाही, कधी हा म्हणे चालू दे, कधी ते ताई म्हणे चालू दे. असं करता करता 1.5 वर्षात आम्ही एवढ्यापर्यंत आलो.
जे तुझे जाते ना 3000 4000 200 100 जाय आमचे.
आमचे, हो, पहिले.
आमचे दिल असे तुटून जाय यार.
नाही, म्हणजे यायची सुट्टी होती, मी जाणबुजून घरी राहिलो मग. हो.
नाही, काम बी पाहायचं थोडी. दादा एकटाच करते वाटते ना काम घरी.
तू तुझी पर्सनल लाईफ बी दाखवली ना तर ते पण लोकांना आवडेल. जसं ते ड्रायव्हरचं नाही, ड्रायव्हर कसं दाखवते तसं.
आज मी कामाला चाललो वगैरे वगैरे.
हा, तसं आहे.
तेच टाकतो मी.
जसं आम्ही कामाला गेलो 500 तिकडून बी भेटते, व्हिडिओ बी होऊन जाते.
नाही, म्हणजे हे दोन्ही म्हणजे दुसऱ्या इकडे जाऊन राहिले, दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या कामाले.
दुसरीकडे जातो.
मी दुसरीकडे जातो. म्हणजे ज्या दिवशी यायले काम बंद राहिला त्या दिवशी जाणबुजून सुट्टी मारतो मी. म्हणजे आज सुट्टीच आहे.
होऊन जाते व्हिडिओ.
म्हणजे त्या दिवशी व्हिडिओ होऊन जाते शूट. आता घरी एक व्हिडिओ बनवायला लहानसा, आता इथं बनवणं चालू आहे.
आम्ही बाकीचे स्टार्टिंगचे 6 महिने कनी कामही करत होतो, व्हिडिओ करत होतो.
तुमच्यासोबत जर व्हिडिओ बनवला, तुमचे जे फॉलोअर्स आहे जे चांगले पाहिजे, त्याला जर आम्ही दिसून गेलो तर हे नाही, हे बी तर बनवते, याच्यासोबत व्हिडिओ, आम्हाला फॉलो करून टाका.
नाही, ते पाहतच असेल म्हणा, कारण तू पण टाकते ना तुझ्या पेजवर एवढा 100K view, म्हणजे 1 लाख व्ह्यू गेले तर मे बी पाहतच असेल ना.
2 लाख गेले ना?
2,80,000.
ते फक्त पाहूनच राहिले, फॉलोअर्स वाढले पाहिजे.
83. नाही, फॉलोअर्स बी वाढले, ते झालं असं 350, 400.
फॉलोअर्स. तुमच्यासोबत जर व्हिडिओ बनवून तर आणखी वाढल.
चांगलं आहे.
तर मी म्हटलं याला कधी पण हेल्प लागली तर आम्ही हेल्प करीन.
हा, हो.
आमच्या गोष्टी चालत्या.
कधी पण आमची हेल्प लागली तर आम्ही करू.
तू म्हणजे असं भेशील नको का चॅनलवर काही झालं का काही बी प्रॉब्लेम राहिली छोटी से छोटी.
पुराण्यावाल्या चॅनलवर किती सबस्क्राईब होते?
ते 500च्या जवळपास, आता थोडासा म्हणजे घटला.
आता वारी तर मस्त चांगलं आहे. 1000, 50, 2,000 झाले असते.
हो.
पण त्याच्या यानं ते कसं स्ट्राईकच्या यानं मन दुखून गेलं असं. ते 500 व्हायसाठी किती मेहनत केली होती.
आम्ही तर गाणे यूज नाही करत, काही नाही करत, काही.
आम्ही तोंडानेच गाणी म्हणतो.
पण आता थोडा बहुत शूट बाकी आहे.
बाकी आहे का?
आहे का इथं? किती वेळ आहे?
आम्ही आता नाव सोडून द्या, संध्याकाळ.
ठीक आहे.
हा, संध्याकाळपर्यंत आहो आम्ही. हो.
फोन करेन तसं सगळे एकत्र होईल तर.
हो, ठीक आहे ना. हो.
चला ताई.
हो.
चला.
हो, चला ना, चला.
काऊन बापा?
हा.
कायची लाज येते?
हो, चला ना मग. मग लावा कधी फोन, ताई कधी येते तर. हा. ते तवरीला घुमतो आम्ही.
तुम्ही फोन पण नाही लावला तरी आम्ही संध्याकाळी डबल वापस.
हो, चला. तर अजून एक वेळा भेटून सना लई चांगला वाटला. या तुम्ही बी काही घेऊन सना नाही का? हा. चालतो मग, येतो तरी पण. हो.
चला मग.
बसा मग. हे तर माझ्या मामाच्याच गावचे आहेत हे. हो, मामाच लागते मित्र. हा. हो का? ठीक आहे. हा, चला, येतो मग. हो. चलो, बाय बाय.
कॉकटेल.
कॉकटेल.
कॉकटेल, एक प्लेट राईस.
मैंने तो पहली बार ऐका ना ऐसा कॉकटेल.
ऐसा ऐका तूने?
हाँ.
पर ऐसा मिलता है.
मिलता है क्या?
हाँ, हाँ, हमारे भाई की दुकान में मिलता है. हो गया.
त्यांच्यासोबत भेटून आपण राईस खावाले आलो.
आणखी काही?
अजून
पण यार, तुम्हाला सांगतो ना, आम्हाला ज्याला भेटायचं होतं का नाही, या दोघांना त्याच्यासोबतच भेटायचं होतं, पण मध्ये ना पहिली गोष्ट त्या
त्याच नाही भेटल्या.
अबे साले, माफ करना.
त्याच्यासोबत भेटायचं होतं.
त्याच्यासोबत भेटायचं होतं का? भेटू त्याच्यासोबत पण. राईस खाऊन निघतो आम्ही आता बुट घ्यायले. आपल्याला मतलब बुट घ्यायचे आहे सावनेरातूनच. तुम्ही लास्ट पर्यंत पहा, सांगतो तुम्हाला. कुठं लावतो?
इकडं, इकडे लाव गाडी.
तू घेता का रे?
अपने बाहर ये वाली लेना है.
बाबो, बेसाला इकडे पाहिलोच नाही रे मी ना. बड़ी चप्पल लगी हुई है दुकान में.
कोल्हापुरी.
कोणती है? कोल्हापुरी है का? ये इसको नाप बरा, ये हाथ से बिल्लस नाप इसको.
हाती नहीं पुरता.
आता आम्ही चाललो बूट घेऊन सन्यानी गावाले.
गावाले जाता जाता पेलो आम्ही गरम चाय न खाल्ले गुपचूप न मग आता चाललो गावाले.
तर भाई, त्यांच्यासोबत भेटून आपल्याला लई चांगला वाटला. भारती ताई घरी नाही होते, ते थोडा बाहेर गेलते कामासाठी. तर आजचा व्हिडिओ चांगला लागला असेल तर लाईक, सबस्क्राईब करून टाका. भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. चलो, बाय.